अतिशय कमीत कमी साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने हा केक मी केलेला आहे. केक एकदम छान आणि मस्त स्पंजी जाळीदार झालेला आहे. चव तर एवढी भन्नाट लागते की असं वाटतं यामध्ये फार महागडे साहित्य टाकलेले. महागडे तर सोडा, यामध्ये साधे तेल,तूप, बटर, दही, मैदा हे काहीच नाही टाकले. नेमका हा केक मी कशाचा केला आणि कसा केला, चला तर बघूया. नमस्कार, मी Ujjwala, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी तीन महत्त्वाचे साहित्य घेतले. सर्वात पहिले मैद्याऐवजी घेतला रवा, दुसरं घेतलेलं आहे साखर आणि तिसरी घेतलेली आहे साय, आपली जी रेग्युलर दुधावरची साय असते ती. या तीन महत्त्वाच्या साहित्यापासूनच आम्ही केक करणार आहे. कसा करणार आहे हे पाहण्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सर्वात पहिले एक मिक्सरचे भांडे घेतले आणि एक कप भरून हा रवा घेतला. असा मेजरमेंटचा कप नसेल तर घरात एखादी वाटी, कटोरा किंवा छोटा ग्लास असतो त्याने रवा मोजून घेऊ शकता. आणि सर्व साहित्याचं वजनही मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण वजन काटा नसेल तर असे वाटी, कटोरी आणि किंवा असं कपने मोजून घेऊ शकता. एक कप रव्यासाठी मी अर्धा कप साखर घेतलेली आहे, म्हणजे रव्याची निम्मी साखर घेतली आणि पिठी साखर असेल तर पाऊण कप घ्यायची. तीन विलायच्या घेतलेल्या आहे, त्यामुळे छान असा फ्लेवर येतो या केकला. आता यामध्ये टाकून देते आणि या साखरेचं वजन जे आहे एकशे सोळा ग्रॅम एवढं आहे. आता ही साखर आणि विलायची बारीक करून घेते. साखर आणि विलायची बारीक झाली, छान असा सुगंध येऊ लागला त्याचा की त्यामध्ये रवा टाकून देते. रवा जो आहे एकशे सत्तर ग्रॅम एवढा घेतलेला आहे आणि जाड बारीक कोणताही घ्या, कारण त्याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायचं आहे. साखर, रवा आणि विलायची बारीक करून घेतली, पण रव्याचं अगदी पीठ होत नाही तयार, थोडंसं किंचित रवा टेक्स्चर त्याचं राहतच. आता हे सर्व साहित्य बाजूला ठेवून देते. एका बाउलमध्ये एक कप भरून साय घेतली. वाटीने रवा मोजला तर वाटी भरून साय घ्या, कपने मोजून घेतला होता म्हणून कप भरून साय घेतली. आणि फक्त साय नाही घेतलेली आहे तर त्यासोबत जे दूध येतं ते दूध घेतलेलं आहे त्यामध्ये. आता तुम्ही फक्त चाळणीने साय वगैरे चाळून घ्याल, त्यात दूध बिलकुल घेणार नाही, तर अर्धा कपच साय घ्या, बाकी बाकीचं दूध घेऊ शकता. आणि मिक्सरला लावून फेटायची नाहीये, नाहीतर यातलं लोणी बाजूला होईल, असं चमच्याने फोडून घेऊ. यात आपण दही वापरणार नाहीये, दहीऐवजी आपल्याला यात टाकायचं आहे ते म्हणजे विनेगर. आता विनेगर दोन चमचे टाकून घ्यायचं, मोठे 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 दोन चमचे टाकले आणि त्यानंतर याला पुन्हा फेटून घेऊ. आता विनेगर जर मिळाले नाही तर अर्धा कप दही घेऊ शकता आणि दही आणि साय फेटून घ्यायची. साय मी दोन तीन तास आधी फ्रीजमधून काढून ठेवलेली होती. फेटून घेतलं की त्यानंतर मिक्सरमध्ये जे वाटलेले साहित्य ते यात टाकून घ्यायचं आहे. पण हे डायरेक्ट नाही टाकायचं तर चाळून टाकायचं, कारण साखरेचे दाणे राहू शकतात, सोबतच इलायची जी टाकलेली आहे त्याचेही आपण टरफला सगट टाकली होती तेही वरती राहू शकतं. हे बघा, चाळून घेतलं, थोडेफार इलायचीचे दाणे आणि थोडंफार टरफल आलेले इलायचीचे, काही साखर आलेली आहे. आता हे फेकून नाही द्यायचं तर साखरेमध्ये किंवा चहा पावडरमध्ये टाकून द्यायचं, छान सुगंध येतो त्याचा. आता चाळून घेतलेलं सर्व साहित्य मी बाउलमध्ये टाकून देते.
सर्व साहित्य टाकलं की नंतर चमच्याने मिक्स करून फेटून फिरवून घ्यायचं आणि भिजवून घ्यायचं हे पीठ. बघा असं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन दूध पाणी टाकावं लागेल. दूध टाका किंवा पाणी टाका, तुमची मर्जी. मी आता जे कप होता किंवा जी वाटी होती त्यामध्ये पाणी टाकून घेतलं, ते वायाला न जाता असं फिरवून घेतलं आणि ते यामध्ये टाकून देते. आणि एकदाच नाही वतायचं यामध्ये पाणी, तर थोडं थोडं करून टाकायचं आणि हे बॅटर तयार करून घ्यायचं. आता सुरुवातीला मी जवळपास सात आठ चमचे म्हणजे पाव वाटी टाकलं, पुन्हा डबल टाकून घेते. असं करत करत हे पीठ भिजवून घेते. ह्या वाटीने जवळपास सव्वा वाटी पाणी मी यामध्ये चमचा चमच्याने टाकून हे बॅटर असं तयार करून घेतलं. आता तुम्हाला परफेक्ट सव्वा वाटीच लागेल असा काही नियम नाही. तुम्ही घेतलेला रवा कसा आहे, तुम्ही घेतलेल्या सायमध्ये किती प्रमाणात दूध आहे त्यानुसार सव्वा वाटीऐवजी दीड वाटी लागू शकतं किंवा एक वाटी लागू शकतं. तसं त्याचं विशिष्ट प्रमाण आहे. फक्त असं मी जे दाखवलं त्याप्रमाणे बॅटर पाहिजे. आता यावर झाकण ठेवून देते आणि भिजू देते पाच एक मिनिटं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केक आपण कढईत बेक करणार आहे. तर कढई कशी घ्यायची, तर एकदम जाड बुडाची घ्यायची, सर्व बाजूने जाड असलेली घ्यायची. आणि त्याचे खालचे बुड जी मी घेतलेली कढई याचे पसरट आहे. आता तुमचे असे पसरट नसेल तर रेग्युलर कढई घेऊ शकता, फक्त जाड घ्या, टाकाऊ पतली वगैरे घेऊ नका. बरेच जण तसेच पातेले किंवा कढई घेतात आणि त्यामुळं छान केक बेक होत नाही. तसं करायचं नाही, जाड घ्या चांगली. आणि मीठ किंवा वाळू टाकायची आवश्यकता पडत नाही, अशी जाळी ठेवून द्यायची आणि त्यावर केक टीन ठेवून द्यायचं आणि वरतून जाड झाकण ठेवून द्यायचे. आता कढई मी मिडियम गॅसवर प्रीहीट करायला ठेवून दिलेली आहे, तोपर्यंत केक टीनला तेल लावून घेते. असा केक टीन जर नसेल तर कुकरचा डब्बा किंवा एखादा डब्बा वगैरे घेऊ शकता, असे पातेलेही घेऊ शकता. ॲल्युमिनियमचा डब्बा किंवा पातेलं असेल तर चांगलीच गोष्ट, पण शक्यतो असं उबट घेऊ नका. माझ्याकडे हे छोटं पातेलं होतं म्हणून मी दाखवलं. पसरट भांडे असेल तर कढईमध्ये पटकन केक बेक होतो, उबट असेल तर फार वेळ लागतो. मी आता जो केक टीन घेतलेला तो बघू शकता पसरट आहे. अशा पद्धतीने जर तुमच्याकडे असेल तर ठीक, नाहीतर मग एखादा कुकरचा डब्बा किंवा साधा डब्बा घेऊ शकता. त्याला असा मैदा लावून घ्यायचा. बटर पेपरची अजिबात आवश्यकता नाही आहे. मैदा लावला की एक्स्ट्राचा मैदा असा काढून घ्यायचा. आता हा आपण बेसिंगमध्ये वगैरे काढू शकतो, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी प्लेटमध्ये काढून दाखवला. आता केक टीनही तयार आहे, कढई प्रीहीट करायला ठेवून दिली. आणि हे बघा बॅटरने बराचसं जे आहे त्यात टाकलेलं दूध पाणी ते शोषून घेतलेलं. आता मी जे म्हणलं ना मिक्सरचे भांडे टाकून देऊ नका, तर आपल्याला याला सर्वात शेवटी मिक्सरला लावून फिरवून घ्यायचे आहे. अगदी सुरुवातीला साय वगैरे टाकून फिरवून जर घेतलं असतं तर त्यातलं जे तूप लोणी आहे ते बाजूला झालं असतं, आपल्याला तसं करायचं नव्हतं. आता याला फिरवून घेते छान. हे बघा आता हे बॅटर कसं झालेलं आहे, एकदम मस्त एक सारखी पेस्ट याची तयार झाली. पहिलं कसं रवा वेगवेगळं वाटत होतं, त्यात साय दिसत होती, असं एक संघ नव्हतं झालेलं. असं फिरवून घेतलं दोन चार मिनटं. आता पुन्हा डबल बाउलमध्ये टाकून द्यायचं. थोडासा कुटाणा होतो पण केक खूप छान आणि मस्त लागतो असं शेवटी जर फिरवून घेतलं तर. आता हे बघा, आता कारण यात आपण साय वापरलेली आहे, तूप तेल बटर वापरलं असतं तर नंतर हे फिरवायची गरज नाही, सुरुवातीला भिजवतानाच फिरवून घेतलं तरी चालतं.
आता यात टाकायचं आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. आपल्याला एक चमचा भरून वगैरे नाही टाकायचा, जे मेजरमेंटचे चमचे असतात त्यातला जो हाफ टी स्पून आहे तो टाकायचा. आणि रेग्युलर पोहे खायचा चमचा जर असेल तर तो अर्धा चमचा टाकायचा. आणि टाकताना असं सपाट करून घेतलेलं आहे. बेकिंग पावडर अर्धा चमचा टाकते मी यात. आणि बेकिंग पावडर बेकिंग सोडा अगदी कढई पाच एक मिनटं प्रीहीट झाली, त्यानंतर केकचं टीन तयार असलं त्यानंतरच टाकून घ्यायचं. बेकिंग सोडा पाव चमचा. आता खाण्या हे मी मेजरमेंटच्या कपने टाकलं, तसं नसेल तर साधा जो चमचा तिने दाखवलं तसं अर्धा चमचा आणि पाव चमचा टाकून घ्यायचं. ते ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर एक दोन चमचे पाणी टाकून घेतलं. आता एक सारखं हे फिरवून घ्यायचं डबल पुन्हा. अर्धा मिनिटभर मिक्स करून घेतलं की नंतर हे सर्व बॅटर आपल्याला केक टीनमध्ये टाकून द्यायचं आहे. आणि यात मी बदाम, काजू किंवा टुटी फ्रुटी काहीच टाकणार नाही आहे. तुम्हाला जर टाकायचं असल्यास तुम्ही टाकू शकता. यातली हवा किंवा बबल्स निघून जाण्यासाठी केक टीन एकदा दोनदा हळूहळू असा आपटून घेतला, पण ते शूट झाले नाही. तुम्ही नक्की करून घ्या तसं. कढई पाच मिनिटं प्री हीट करून घेतलेली आहे मीडियम गॅसवरती. त्यावरचे झाकण काढून घेते आणि बरोबर मधोमध केक टीन ठेवून देते. चटका वगैरे बसू द्यायचा नाही, कारण कढई आणि झाकण गरम असते. आता झाकण ठेवून पस्तीस मिनिटं पुन्हा मीडियम गॅसवरती हा केक बेक करून घ्यायचा आहे. यावर मी पोळपाट ठेवला, पोळपाटावर पुन्हा डबल खलबत्ता ठेवून देते, म्हणजे झाकणही वाकडे तिकडे होत नाही आणि आतमधली गरम वाफही जात नाही. पस्तीस मिनिटं झाले, केक बेक झाला आहे की नाही ते बघून घेऊ. कमीत कमी तीस मिनिटं तरी होऊ द्यायचे, त्यानंतरच चेक करायचं. त्याआधी चेक करायला गेलं तर केक जो फुगलेला राहतो तो खाली बसून जातो, म्हणून आधी चेक करायचे नाही. एकदम छान आणि मस्त दिसू लागला केक, तर बेक झालेला आहे असं वाटतं, पण टूथपिक घालून बघू, चाकूही घालून बघू शकता. टूथपिक क्लीन निघालेली आहे, म्हणजे केक छान असा बेक झालेला आहे. आणि पस्तीस मिनिटं लागले, पस्तीस मिनिटं मीडियम गॅसवरती छान असा बेक झालेला आहे केक. मी केक खाली घेऊन घेते आणि गॅस बंद करून टाकते. केक थंड होऊ द्यायचा आहे, त्यावर एक रुमाल वगैरे टाकून द्यायचा, म्हणजे वरची बाजू कडक होत नाही त्याने. जवळपास पंधरा एक मिनिटं झाले. आता केक टीनमधून केक काढून घेऊ. त्याच्या कडा एकदा मोकळ्या करून घ्यायच्या. सर्व कडा मोकळ्या केल्या की त्यानंतर ताट किंवा कटिंग पॅड घ्यायचं, त्यावर असा केक टीन उलटा करून केक काढून घ्यायचा. बघा, बटर पेपर न लावता सुद्धा जो केक आहे किती छान आणि मस्त निघालेला आहे. केक टीनही छान आणि बघा किती स्पंजी आणि मस्त झालेला आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता हा निम्मा करून घेतला तर बघा आतमध्ये छान असा झालेला आहे. आता मी याच्या स्लाइस करून घेतल्या अर्ध्या केकचे, अर्ध्या केकचे मोठाले तुकडे करते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. चवीला तर खूप छान आणि मस्त लागतो हा केक आणि अतिशय कमीत कमी साहित्यात आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एक वेळा ट्राय करायला काही हरकत नाहीये. घरातले साहित्य वापरलेले आहे, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि काही प्रश्न असेल, समस्या असेल तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.